लवकर प्रॉपर्टी ताब्यात आहे ती 300 कोटीच्या घरात ही धुळे जिल्ह्याची रक्कम आहे.
परत एकदा सांग.
म्हणजे चारही कंपन्यांच्या माध्यमातून 300 ते 325 कोटीच्या आसपास ही रक्कम धुळे जिल्ह्याची आहे. आणि ओव्हरऑल जर सगळ्या भारताचा विचार केला तर 2800 कोटीच्या घरात आहे. त्याच्यातला जवळजवळ 70% हा महाराष्ट्राचा वाटा आहे. त्याच्यामध्ये उर्वरित छोट्या छोट्या प्रमाणात मग गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये हा वाटा आहे.
या ठिकाणी आपल्याला एकच करायचं आहे की जास्तीत जास्त कसा या 17 तारखेचा मोर्चा आमचा कसा चांगल्या पद्धतीने हे होऊ शकतो, कारण की आपल्या ग्रामीण एरियामधून बरेचसे आपले मायमावले आहेत, त्या लोकांना इतका त्रास आहे की आपण विचार करू शकत नाही की खूप त्यांचं शोषण होत आहे. आणि या
महिलांना अगदी म्हणजे त्यांच्या इज्जतीपर्यंत पोहोचलं जात आहे. म्हणजे अक्षरशः इतका त्रास की तू पैसे दे तर तू माझ्याकडे, इथपर्यंतचे घाणेरडे शब्द महिलांना ऐकावे लागतायत फक्त प्रशासनाच्या दिरंगाईमुळे. जर हा वेग घेतला गेला, जर प्रॉपर्टी विक्रीचा वेग घेतला गेला किंवा जी काही कारवाई चाललेली असेल तिला जर प्रायोरिटीनं वेग घेतला गेला तर हा त्रास वाचेल. जर कंपनीकडे जेवढा परतावा द्यायचा आहे तेवढी प्रॉपर्टी राहिलीच नसती तर कदाचित ही मागणी आम्ही केली नसती, परंतु जेवढा परतावा द्यायचा आहे त्याच्या दुपटी किंवा तिपटीच्या किमतीची आज प्रॉपर्टी कंपनीकडे आहे. आणि म्हणून या कामाला शासनानं वेग घ्यावा यासाठी धुळे मोर्चाचं आयोजन, धुळे जिल्ह्याच्या मोर्चाचं आयोजन आपण करतो आहोत, जेणेकरून शासनाला प्रत्येकाचा त्रास एकदाचा कळेल, ज्याच्या माध्यमातून शासनाला त्रास कळल्यावर शासनावर एक दबाव त्याच्या माध्यमातून निर्माण होईल आणि या कामाला शासन वेग घेईल अशी अपेक्षा आहे. अशाच प्रकारचा जो 17 तारखेला आम्ही 10 वाजेला हा मोर्चा आयोजित करत आहोत. आपल्या चौपाटीपासून त्याची सुरुवात होणार आहे आणि कलेक्टर ऑफिसपर्यंत तो मोर्चा जाऊन प्रशासनाला निवेदन देऊन या मोर्चाची सांगता करण्यात येईल. 17 तारखेला हा मोर्चा सोमवारी धुळ्यात आहे. 18 तारखेला जळगाव जिल्ह्याचा मोर्चा हा जळगाव कलेक्टर ऑफिससाठी आहे आणि 21 तारखेला 21 जुलैला नाशिक कलेक्टरकडे सुद्धा हा मोर्चा आहे. असे 1, 2, 3 कंटिन्यू असे मोर्चे आहेत आणि या व्यतिरिक्त इतर ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रभर यानंतर क्रमाने मोर्चे आयोजित केले जाणार आहेत. याचबरोबर आम्ही औरंगाबाद हायकोर्टामध्ये सुद्धा मैत्री उपभोक्ता एवं अभिकर्ता असोसिएशन मार्फत आम्ही औरंगाबाद हायकोर्टात सुद्धा सगळ्या ग्राहकांसाठी प्रतिनिधींच्या वतीनं आम्ही याचिका पण लवकरात लवकर दाखल करतो आहोत, जेणेकरून शासनाने म्हणजे कोर्टाने शासनाला लवकर निर्देश करावेत की ही तुम्ही प्रॉपर्टी विका आणि ती मॅच्युरिटी लवकरात लवकर द्या, जेणेकरून ग्राहक प्रतिनिधीचा त्रास कमी झाला पाहिजे. हा या मोर्चामागचा उद्देश आहे. तर आम्ही तुम्हाला एकच विनंती करतो की यामध्ये 1 ते 19 हे जे मुद्दे आहेत हे कंपनीच्या काय काय आजपर्यंत जे जे घडलंय ते 1 ते 19 मुद्द्यांमध्ये आहे आणि शेवटचे जे 3 ते 4 मुद्दे अपेक्षित कार्यवाही म्हणून की ते 3 ते 4 गोष्टी प्रशासनानं कराव्यात, जेणेकरून या कामाला अजून वेग येईल आणि आपल्या विभागातल्या लोकांचा त्रास वाचेल. बऱ्याचदा या असं म्हटलं जातं की या कंपनीत मग ग्राहकाने पैसा का ठेवला, प्रतिनिधीने काम का केलं. परंतु मित्र, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या कंपनीला शासन परवानगी देतं त्याला अधिकृत कंपनीला रजिस्टर करून नंबर मिळतो, ती कंपनी सरकार मान्य झाली की नाही? अशा सरकार मान्य कंपनीत की जर कोणी प्रतिनिधी आणि ग्राहक पैसा ठेवत असेल तर प्रत्यक्ष कायदेशीरच झालं. जर त्याला कुठल्याही प्रकारचा ROC कडून रजिस्ट्रेशन नाहीये, ज्या ज्या ब्रांचेस ज्या ज्या ठिकाणी आहे जिल्ह्याला किंवा तालुक्याला असतील, दुकाने अधिनियम अंतर्गत त्या त्या ठिकाणी शॉप ऍक्ट लायसन आहे, ज्या ज्या ठिकाणी काम करणारा व्यक्ती आहे त्याचा लीगल TDS हा सेंट्रल गव्हर्नमेंट जो कापता आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी जर लीगली चाललेल्या आहेत तर इलिगल याच्यातून होऊ शकत नाही. आणि म्हणून शासनाला एकच आमचा मुद्दा आहे की तात्काळ तुम्ही फक्त नाशिक जिल्ह्याचीच मॅच्युरिटी देण्याच्या
7/17 या तारखेला सकाळी 10 वाजेपासून पांझरा चौपाटी, त्यानंतर तिथून महाराणा प्रताप चौक, मनपा, झाशीराणी पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आपण हा मोर्चा नेणार आहोत. या मोर्चाला आमच्या धुळे जिल्ह्याच्या शिवसेना जिल्हाप्रमुख हिलालांना माळी, महानगर प्रमुख सतीश तात्या माले, आमचे मित्र नगरसेवक संदीप भाऊ पाटोळे यांनी सुद्धा आम्हाला या आणि छावा संघटनेचे नाना कदम यांनी या मोर्चाला पाठिंबा दर्शवला आहे.